नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता का बरं निर्माण होते, कॅल्शियमची कमतरता निर्माण झाल्यानंतर आपलं शरीर कुठले कुठले सिग्नल देतं, कुठली चिन्ह आणि लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसून यायला लागतात. यासोबतच ही कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी घरच्या घरी आपल्याला कुठले सोपे उपाय करता येऊ शकतात, ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शरीरातील कॅल्शियम चांगल्या प्रकारे भरून काढता येऊ शकतं आणि त्या कॅल्शियमचा आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे फायदा करून घेता येऊ शकतो कुठल्याही औषध गोळीशिवाय. या तीनही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये शास्त्रीय पद्धतीनं सविस्तर मुद्देसूद सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, खरं तर कॅल्शियम हे आपल्या शरीरातलं अत्यंत महत्त्वाचं खनिज मानलं जातं. हाडं असतील, सांधे असतील, मांसपेशी असतील, हृदय असेल, चेतापेशी असतील किंवा दात असतील, या सगळ्यांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम अत्यंत महत्त्वाचं असतं. या कॅल्शियम शिवाय यांचं आरोग्य परिपूर्ण होतच नाही. जर कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली तर या सगळ्या अवयवांच्या मध्ये कुठेतरी बिघाड निर्माण होऊन आपल्याला मग चिन्ह लक्षणं दिसायला लागतात. आणि दिवसेंदिवस या आजाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय आणि बहुतांशी वेळेला आपल्याला ते लक्षातच येत नाही, कारण आपल्याला त्याची चिन्ह लक्षणच माहिती नसतात. बॉडी वेळोवेळी आपली सिग्नल देत असते कॅल्शियम कमी झाल्यानंतरचे, पण मात्र ते आपल्याला माहीत नसल्यामुळं आपला गैरसमज होतो, आपण दुसरेच काहीतरी उपाय करत बसतो, चुकीच्या काहीतरी औषध गोळ्या घेत बसतो, मात्र आपल्या शरीराचा त्रास काही केल्या कमीच होत नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्याला कळतच नाही, लक्षातच येत नाही की कॅल्शियमची कमतरता आपल्या शरीरामध्ये झाली आहे म्हणून. आणि म्हणूनच आजचा ह्या व्हिडिओचा मी अट्टहास करतोय. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा पाहूया की शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता कमी होण्याची सात मुख्य कारणं कुठली आहेत. जर तुम्ही ही कारणं नीट लक्ष देऊन ऐकली, तुमच्यामध्ये जर कुठलं याच्यापैकी एखादं कारण असेल कॅल्शियम कमी होण्याचं, ते जर तुम्ही दूर केलं तर तुमची कॅल्शियमची कमतरता कायम स्वरूपासाठी निघून जाऊ शकते. त्यामुळे कारणं नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण ते म्हणजे तुमच्या आहारामध्ये कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश कमी असणं किंवा नसणं. यासोबतच आहारामध्ये घेतलेलं कॅल्शियम शरीरामध्ये व्यवस्थितपणे शोषून घेतलं न जाणं, खास करून जर तुम्हाला अपचनाचा त्रास असेल किंवा आतड्यांची शोषण क्षमता कमी झाली असेल तर अशा वेळी देखील कॅल्शियम कमी होऊ शकतं. नंबर दोन, व्हिटॅमिन डी ची कमतरता असणं, कारण व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम या दोघांचं अत्यंत जवळचं नातं आहे. जर व्हिटॅमिन डी deficiency असेल, कमतरता असेल तर कॅल्शियम किती जरी आपण गोळ्याच्या माध्यमातून, आहाराच्या माध्यमातून घेतलं तर ते शरीराला लागू होत नाही आणि आपल्याला कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. नंबर तीन, किडनीचा कुठला आजार असेल, किडनी व्यवस्थित काम करत नसेल. नंबर चार, कमी होणं.
पॅराथायरॉइड ग्रंथीचं काम.
जशी थायरॉइड ग्रंथी असते अगदी तशीच त्याच्या जवळ असणारी ही
पॅराथायरॉइड ग्रंथी असते.
या ग्रंथीचा आणि कॅल्शियमच्या मेटाबॉलिझमचा, कॅल्शियमच्या चयापचयाचा अत्यंत जवळचा संबंध असतो. जर या ग्रंथीचं काम कमी झालं तर अशा वेळी देखील कॅल्शियमची कमतरता भासू शकते. नंबर पाच, शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमी असणं. हे खनिज देखील कॅल्शियमच्या बरोबर अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतं, पण ह्याची कमतरता झाल्यानंतर कॅल्शियमची देखील कमतरता भासू शकते. नंबर सहा, स्वादुपिंड हा आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे जो शरीरातील साखरेवर नियंत्रण ठेवतो, यासोबतच खाल्लेली चरबी पचवण्यासाठी मदत करतो. पण जर पँक्रियाटायटिस अर्थात स्वादुपिंडाचा दाह नावाचा गंभीर आजार झाला असेल, त्याच्यामध्ये खडे झाले असतील किंवा त्याची साईज कमी झाली असेल, त्याच्यामध्ये काही दोष असेल तर अशा वेळी देखील कॅल्शियमची कमतरता भासू शकते. आणि नंबर सात, काही औषध गोळ्यांचे दुष्परिणाम म्हणून सुद्धा कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. खास करून स्टेरॉइडच्या औषधांचा जास्त वापर करणं हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. यासोबतच स्त्रियांच्या मध्ये कॅल्शियम कमी होण्याची शक्यता जास्त असते, खास करून रजोनिवृत्ती अर्थात मेनोपॉज म्हणजे मासिक पाळी कायमची बंद होत असताना म्हणजे साधारण पन्नास पंचावन्न वर्ष वयाच्या नंतर कॅल्शियमची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये भासू शकते. कारण स्त्रियांच्या मध्ये असणारे जे इस्ट्रोजन नावाचा हार्मोन आहे या हार्मोनचा आणि कॅल्शियमच्या चयापचयाचा अत्यंत जवळचा संबंध असतो. उतार वयामध्ये पाळी बंद झाल्यानंतर इस्ट्रोजन कमी होतं आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भासायला लागते, हाडं ठिसूळ व्हायला लागतात. त्यामुळे हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. तर ही झाली शरीरामध्ये कॅल्शियम कमी होण्याची सात मुख्य कारणं. आता पाहूया कॅल्शियम कमी झालंय हे कसं ओळखायचं, त्याची चिन्ह आणि लक्षणं कुठली असतात. खरं तर शरीरातलं रक्तातलं कॅल्शियमचं प्रमाण खूप कमी झालंय हे आपण कधी म्हणू शकतो, जेव्हा तुम्ही रक्ताची तपासणी कॅल्शियमच्यासाठी करून बघता तेव्हा. अत्यंत साधी आणि सोपी असणारी, कमी खर्चाची असणारी ही तपासणी आहे. तुमच्या रक्तातील कॅल्शियम हे साधारण आठ ते अकरा मिलीग्रॅम इतकं असायला पाहिजे. जर समजा ते आठच्या खाली असेल तर तेव्हा आपण म्हणतो की कॅल्शियमची कमी झाली आहे. परंतु ही तपासणी करण्याच्या आधी देखील आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी झाल्यानंतर काही चिन्ह लक्षणं दिसतात, ती कोणती आहे? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं ते म्हणजे पायाला गोळे येणं. खास करून पिंडरीच्या ज्या मांसपेशी असतात, पोटऱ्या ज्याला आपण म्हणतो, त्या खेचल्यासारख्या किंवा ओढल्यासारख्या होतात. बसल्या बसल्या सुद्धा किंवा रात्री अचानक पायाला गोळा येतो किंवा चालताना लगेच पाय वडतात, लगेचच बसावं वाटतं, लागलीच थकवा येतो, हातातली देखील ताकद कमी होते, हाताला देखील गोळे येतात, हात देखील दुखायला लागतात. नंबर दोन, पाठ आणि कमरेचे स्नायू अतिशय वेदनादायी होतात. यासोबतच संपूर्ण शरीराच्या मांसपेशी स्नायू देखील दुखावले जातात, संपूर्ण अंगदुखी होते. नंबर तीन, मांसपेशींना वाई येणं, म्हणजे अचानक हाताची किंवा पायाची बोटं अशी आखडून जातात. अचानक कुठली तरी मांसपेशी एकदम आखडून बसते आणि ती लवकर ढिली होत नाही, ढिली झाल्यानंतर ती दुखते किंवा तिथं अशक्तपणा येतो, मुंग्या येतात, ज्याला आपण हायपोकॅल्सेमिक टिटॅनी अर्थात धनुर्वात असं देखील म्हणतो. यासोबतच मांसपेशींना स्टिफनेस अर्थात आखडून जाण्याची समस्या देखील उद्भवते. नंबर चार, हातापायामध्ये नेहमी वारंवार मुंग्या येणं. असं साधं जास्त वेळ मांडी घालून बसल्यानंतर पायामध्ये मुंग्या येणं हे स्वाभाविक असतं, पण मांडी घालून बसलेलं नसताना सुद्धा एरवी देखील खूप सतत वारंवार जर मुंग्या येत असतील हातापायामध्ये, ते देखील एक लक्षण आहे. सोबतच चेहरा, ओठ, जीभ आणि हातापायांच्या बोटांना देखील खूप जास्त प्रमाणामध्ये मुंग्या येतात. नंबर पाच, सतत पोटभर खाऊन देखील, भरपूर पाणी पिऊन देखील खूप जास्त प्रमाणामध्ये थकवा जाणवतो, कुठलंही काम करावंसं वाटत नाही, आळस येतो, शरीरामध्ये ताकदच नसल्यासारखी होते, शरीर पूर्णपणे गळून जातं. नंबर सहा, त्वचा कोरडी पडते, त्वचेचे पापुद्रे निघतात, हातापायाच्या तळव्याची किंवा शरीराच्या इतर कुठल्याही त्वचेची साल्ट निघायला लागतात. नंबर सात, नख ठिसूळ होतात, नखाचे छोटे छोटे तुकडे पडतात, थोडं जरी हाताने तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर लगेच नख तुटून बाहेर पडतं. सोबतच नखांची वाढ अतिशय हळूहळू होते. नंबर आठ, हाडं ठिसूळ होतात, कमजोर होतात, या लोकांची वारंवार फ्रॅक्चर होण्याची शक्यता जास्त वाढते. सांधे कमकुवत होतात, हाडदुखी, सांधेदुखी होते. सोबतच हाडांचा ऑस्टिओपोरोसिस नावाचा आजार देखील होतो, ज्यामुळे हाडं अजून जास्त कमजोर होऊन ती लवकर फ्रॅक्चर होतात. नंबर नऊ, दातांच्या समस्या जास्त वाढतात, दात किडणं, दाताचे तुकडे तुकडे पडणं, दात पिठी होणं, दात दुखणं, कुजणं, दात अति जास्त सेन्सिटिव्ह अर्थात संवेदनशील होणं, त्या थंड गरम जास्त लागू न देणं, तर दातांचा आकार हा ओबडधोबड होतो, कसेही दात वाकडे तिकडे यायला लागतात, त्यांचा एक नॉर्मल शेप येत नाही. नंबर दहा, हृदयाचे ठोके अनियमित होतात, ते जास्त झपझप पडतात, जास्त धकधक वाटते, छातीमध्ये धडधड होतं, ज्याला आपण अरिथमिया असं देखील म्हणतो. नंबर अकरा, मेंदूवर देखील विपरीत परिणाम होऊन आपल्याला सतत चिडचिड होतं, उदास वाटायला लागतं, डिप्रेशन येतं, सतत मूडमध्ये स्विंग होतात, बदल होतात, आस होणं, काळजी होणं, निद्रानाश अर्थात झोप देखील कमी होते, कन्फ्युजन अर्थात मन गोंधळून जातो, कधी कधी चक्कर देखील येऊ शकते. ही झाली शरीरामध्ये रक्तामध्ये कॅल्शियम कमी असण्याची अकरा मुख्य लक्षणं. यापैकी तीन किंवा तीनापेक्षा जास्त लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर लवकरात लवकर रक्तातील कॅल्शियमची पातळी तपासून घ्या आणि त्यानुसार ठरवा की तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी झालंय का वाढलंय. या कॅल्शियमच्या तपासणीबरोबर शरीरातील व्हिटॅमिन डी ची लेवल देखील तपासून बघा, कारण व्हिटॅमिन डी जर कमी असेल तर कितीही तुम्ही कॅल्शियम आहारातून घेतलं, कॅल्शियमच्या गोळ्या, इंजेक्शन आणि अजून काय घेतलं, औषध घेतलं तरी ते वाढणार नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम दोघांची सोबत तपासणी करा आणि काही कमी जास्त असेल तर त्यानुसार डॉक्टरांच्याकडून त्याच्यासाठी उपचार घ्या किंवा तुमच्या आहारामध्ये बदल करा. आता पाहूया तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कॅल्शियमची कमतरता निर्माण झाल्यानंतर काय करायचं, ती भरून कशी काढायची, हा सगळा त्रास कमी कसा करायचा. त्याच्यासाठी सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय तो म्हणजे जर तुम्हाला कॅल्शियम कमी होण्याचं यापैकी कुठलं काही कारण असेल तर ते अगोदर दूर करा. जोपर्यंत तुम्ही कारण दूर करणार नाही तोपर्यंत तुमच्या कॅल्शियमची कमतरता कमी होणारच नाही, तोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम वाढणार नाही. कारण तुम्ही कितीही आहारातून कॅल्शियम घेतलं, कितीही तुम्ही औषध गोळ्या कॅल्शियमच्या घेतल्या, पण जर तुमचं कारण कॅल्शियम कमी होण्याचं दूर झालं नसेल तर जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात तरी तुमची कॅल्शियमची कमतरता भरून येणारच नाही, तुमचा हा त्रास कायमचा भरून निघणारच नाही. जोपर्यंत औषध गोळ्या चालू आहेत, इंजेक्शन चालू आहे कॅल्शियमचं, व्हिटॅमिन डीचं, तोपर्यंत तुम्हाला आराम वाटेल, पुन्हा लगेच तो त्रास सुरू होईल. पण मात्र या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही आहारातील पदार्थ सांगणार आहे ज्या माध्यमातून तुम्ही घरच्या घरी एक नया पैसा खर्च न करता, कुठलेही टॉनिक इंजेक्शन न घेता कॅल्शियमची मात्रा शरीरामध्ये भरून काढू शकता. खरं तर दिवसभरामध्ये आपल्या शरीराला साधारण हजार ते बाराशे मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम लागतं, जे आपल्या हृदय, चेतापेशी, मांसपेशी, हाडांच्या पेशी, सांधे, मेंदू आणि दातांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. याच्यापेक्षा कमी जर तुम्ही आहारामधून कॅल्शियम घेतलं तर त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला कॅल्शियमची कमतरता निर्माण होऊ शकते. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे दूध. साधारण एक ग्लास दुधामध्ये अंदाजे अडीचशे ते तीनशे मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. पण बहुतांश वेळेला बऱ्याच जणांना दूध आवडत नाही किंवा दुधाचा वास येतो, दुधाची ॲलर्जी असते, दूध खाल्ल्यानंतर त्रास होतो म्हणून ते खात नाही. तर मग अशा वेळी त्यांच्यासाठी एक चांगला बेस्ट ऑप्शन आहे तो म्हणजे दुधाचे पदार्थ. त्यातल्या त्यात खास करून ताक, लोणी काढलेलं ताक, साय काढलेलं ताक ताक जर तुम्ही पिलं तर ते अत्यंत लाभदायक ठरतं. त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. जर तुमचं वय वाढीचं असेल, वीस वर्षापर्यंतचं असेल तर तुम्ही दररोज दूध पिऊ शकता आणि ते देखील साईसहित पिऊ शकता. पण एकवीसच्या नंतर, पंचवीसच्या नंतर जर तुम्हाला दूध प्यायचं असेल तर ते आवर्जून साय काढून प्या. त्यातल्या त्यात तुम्ही ताक प्यायला जास्त प्राधान्य द्या, नाहीतर याच्यामध्ये असणारी साय किंवा खराब चरबी जी आहे ती तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढू शकते, हृदयविकार, रक्तवाहिन्यांचे आजार वाढू शकते किंवा लठ्ठपणा म्हणजे वजन देखील वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. म्हणून अशा लोकांनी पंचवीस तीसीच्या नंतर दूध पिण्याच्या ऐवजी ताक पिण्याला जास्त प्राधान्य द्यावं, जेणेकरून त्यांना दुधातील इतर पोषक तत्व देखील मिळतील आणि कॅल्शियम देखील वाढण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. पुढचा पदार्थ आहे ताज्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या. फळभाज्यांच्या मध्ये खास करून टोमॅटो आहे. पालेभाज्यांच्या मध्ये सगळ्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. त्यातल्या त्यात अजून एक चांगला ऑप्शन आहे ते म्हणजे शेवग्याचा पाला. त्या शेवग्याच्या पाल्यामध्ये दुधापेक्षा चार पटीनं जास्त कॅल्शियम असतं. साधारण अर्धी मूठ शेवग्याचा पाला तुम्ही दररोज नियमितपणे तुमच्या आहारामध्ये जर समाविष्ट केला, ताजा पाला देव जेवताना तोंडी लावला तर तुमचं कॅल्शियम वाढण्यासाठी मदत होईल. ड्रायफ्रुट्समध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. मग अंजीर असेल, बदाम असेल, पेंड खजूर किंवा जर्दाळू असेल, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. सोबतच कोबी, ब्रोकोली आणि सोयाबीनमध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. फळांच्यामध्ये म्हणलात तर संत्री असेल किंवा किवीमध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. शिवाय मोड आलेली कडधान्य जर तुम्ही नियमितपणे खात असाल तर तुम्हाला चांगलं कॅल्शियम मिळण्यासाठी मदत होईल. सोबतच तुमचा दररोजचा आहार हा पूरक आणि पोषक असावा. सगळ्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये असावा, कारण कुठल्या ना कुठल्या पदार्थामध्ये थोड्या ना थोड्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतंच असतं. तुमच्या आहारामध्ये विविध पदार्थ असतील, विविधता असेल, रंगबिरंगी पदार्थ असतील तर याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये तुम्हाला ही सगळी खनिजं चांगल्या प्रकारे मिळतात. नैसर्गिकपणे तुम्हाला या खनिजांची पूर्तता शरीराला भरून काढण्यासाठी फायदा होतो. त्यासाठी कुठलेही औषध गोळ्यावर तुम्हाला अवलंबून राहायची गरज पडत नाही किंवा औषध गोळ्या बंद केल्यानंतर परत कमतरता होण्याची शक्यता फार कमी असते. जर तुमच्या रुटीनच्या आहारामध्ये, दररोजच्या आहारामध्ये सगळे कॅल्शियमयुक्त पदार्थांचा प्रमाणात सेवन करण्याची सवय जर लावून घेतली तर तुम्हाला ही कमतरता आयुष्यभर कधीच होणार नाही. त्यामुळे मग तुम्हाला आता सांगितलेला कुठलाच आजार, कुठलीच चिन्ह लक्षणं आयुष्यभर कधीच दिसून येणार नाहीत, उद्भवणार नाहीत आणि तुम्ही एकदम निरोगी ठणठणीत राहाल. यासोबतच किडनी, पँक्रियाज आणि पॅराथायरॉइड ग्रंथीचे आजार असतील तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून त्याच्यावर योग्य उपचार आणि सल्ला मार्गदर्शन घ्या. नक्कीच तुम्हाला ही कॅल्शियम कमतरता भरून काढण्यासाठी त्याचा फायदा होईल. सोबतच व्हिटॅमिन डी कमी असेल तर त्याच्यासाठी देखील उपचार घेणं अत्यंत गरजेचं असतं. यासोबतच सकाळी किमान पंधरा ते वीस मिनिट कोवळ्या स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये बसणं अत्यंत बंधनकारक आहे. त्याशिवाय कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी शरीरामध्ये चांगले काम करणारच नाही. बऱ्याच जणांना सूर्यप्रकाशाचा संपर्कच होत नाही, घरामध्ये राहतात, सिटीमध्ये राहतात, कुठं ऊन येण्याचा प्रसंगच नाही आणि त्यातल्या त्यात मग ऑफिसमध्ये असेल, गाडीमध्ये सुद्धा आपल्याला सूर्यप्रकाशाचा संपर्क येत नाही आणि त्याच्यामुळे या लोकांच्यामध्ये व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियमची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होते. त्यामुळे सूर्यस्नान अतिशय महत्त्वाचं आहे, हे देखील लक्षात ठेवा. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कॅल्शियमची कमतरता सहज ओळखता येईल आणि ती भरून काढण्यासाठी चांगला फायदा होईल. आयुष्यभर ते निरोगी राहतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.